शेतकरी मित्रांनो, मी सतत एक गोष्ट सगळ्यांच्या नजरेस आण आणतोय की शेती हे जैवशास्त्र आहे. त्यामुळे या शास्त्रामध्ये असे फिक्स काही नॉर्म्स नसतात, फंडे नसतात. आत्ता मी आज आलो आहे आदित्य ॲग्रोफार्म शहापूरला. इथे आमचे बरेचसे प्रयोग चाललेत, हे मी माझ्या आधीच्याही एका दोन व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आज एक अनुभव असा आला आहे की आता तुम्ही पाहाल की ही सगळी पारिजातकाची झाडं आहेत, ही जुनी झाडं आहेत, परंतु या झाडांना फुलं येत नव्हते. खरं पारिजातकाला फुलं येत नाहीत हे मी पहिल्यांदाच पाहत होतो, परंतु एक याच्याशी जैवशास्त्रामध्ये भावनेला खूप मोठं स्थान आहे. विज्ञानाच्या यांनी पण सांगितलंय तसं, हे काही अवैज्ञानिक आहे असं म्हणत नाही, विज्ञानातही याचे पर प्रयोग झाले. तर इथे आलं की आम्ही आता सतत मग या झाडांना का येत नाही फुलं, तर आपण इथे काही काटछाट करायची नाही, काही या झाडांना करायचं नाही. सुरुवातीला फक्त आम्ही काटछाट काय केली तर खालचे फक्त ज्या फुटवे खूप निघत होते, झुडूप झाल्यासारखं होत होतं, ते फक्त कमी केले. आणि याला गोमूत्राचं एक गोशक्ती म्हणून जे प्रॉडक्ट आम्ही इथं वापरतो त्याचा एक दोन फवारे मारले, याच्या व्यतिरिक्त काही केलं नाही. आणि खूप आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी ही की या सगळ्या झाडांना आता फुलं आलेत. काही कुठले खतं औषधं काही टाकले नाही. आमच्या डोक्यात, मी याच्याही आधीच्या एका व्हिडिओत म्हटलं की जे डोक्यात भरवलं जातं की खतं औषधं टाका वगैरे, मी एक गोष्ट नेहमी म्हणतोय, या फार्मचे जे मालक आहेत आदित्यवर्धन पाठक, त्यांनाही मी आत्ता असं बोललो आहे की ख याच्यासाठी सगळ्यात चांगलं खत कोणतं असतं झाडांसाठी किंवा पिकांसाठी, तर ते मालकाच्या पायाची धूळ. याचा अर्थ हा आहे की जर तुम्ही म भावना चांगल्या ठेवून जर तुमच्या शेताची देखभाल केली तर शेत उत्पादन सहज देतं, त्याला काही बाहेरच्या गोष्टीची गरज नसते. हे दर्श दाखवण्यासाठी हा एक व्हिडिओचा प्रपंच आम्ही करतोय. धन्यवाद.